आज अनेक लोकांनी सांगितलं की या शहरामध्ये, Maharashtra त कुठलेही नाही, कुठेही नाही, मुंबई सारख्या जी आपली राजधानी आहे तिकडे तिकडेही सहा मंत्री तिथे नाही आहे, पण हे आपल्या शहराला मिळालेले आहे. केंद्र मंत्री आहे, दोन दोन केंद्रीय मंत्री आहे, चार चार राज्याचे मंत्री आहे, तरी सुद्धा हे अशी का आपल्यावर वेळ आलेली आहे की आपल्या हक्काचा, आपल्या कष्टाच्या पैशासाठी आपल्यावर इतका उन्हामध्ये आपल्याला तासन तास बसावं लागत आहे. आणि कोण बसलेले आहे? एका एका माणसाचे, एका एका महिलांचं तुम्ही प्रोफाईल बघितलं, त्यांच्या चेहऱ्यावर बघून आपल्याला कळत असेल हे सगळं कष्ट करणारे लोक आहेत, कष्टाची कमाई होती. एक आई जेव्हा इथे रडून हे सांगतं की माझ्या मुलाला कॅन्सर झालेला आहे, पी एस I गायके साहेब, आपल्याला विनंती करतो गायके साहेब, कृपा करून हे लोक कोणी मौज मस्ती करण्यासाठी बसलेले नाही आहे. आपल्याकडे पोलीस कमी असतील तर तुम्ही आपल्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसा, आम्ही पोलिसांचा रोल अदा करतो इथे. तर हे दुर्दैव नाही आहे तर काय आहे? एका नाईन्टी फाईव्ह इयर्स, पंच्याण्णव वर्षाची एका वयोवृद्ध महिला या आंदोलनामध्ये येते. ही जे बाई बसलेली आहे ही कुणाची आई असेल? दोन लाख रुपये शेती विकून आज भीक मागण्याची वेळ आलेली आहे. का असं होत आहे? म्हणजे का सरकार, प्रशासन, पोलीस याच्या बाबतीत गांभीर्य होत नाही, गांभीर्याने हे प्रकरण घेत नाही? म्हणजे सरकार किती पॉवरफुल असतं आपण सगळ्यांनी बघितलं. त्याने काही करायचं असेल तर रात्री तीन वाजता ते जी आर काढू शकतं. मग तुमच्या बाबतीत का इतकं महिने लागत आहेत?
म्हणजे जे निर्णय तुम्ही घेतलेला आहे ते वोट बँकशी संबंधित आहे. त्या वोट बँकला खुश करण्यासाठी तुम्ही हे निर्णय घेत असेल, मग हे हे लोकही कुठून बाहेरून नाही आलेले आहे, विदेशातून नाही आलेले आहे, हे लोकही इथे राहणारे आहे. मग का यांच्या बाबतीत अशी उदासीनता सरकार, प्रशासन, पोलीस दाखवत आहे? किती महिने आम्ही टाइम दिलेले आहेत त्यांना? आज नऊ पतसंस्था आणि बँक्स मिळून हे सगळे ठेवीदार जे आहे हे सगळ्यांचे नाव आहे ज्ञानोबा, आदर्श, मलकापूर, देवयानी, यशस्वी, मलकापूर. म्हणजे जेव्हा तुमचा प्रेशर येतो, तुम्ही एक ताकदीने जेव्हा उभे राहतो, तर आदर्शचे सगळे चेअरमॅन सहित त्यांच्या परिवारातले डायरेक्टर्स, त्यांची बायको, त्यांची सून, ते सगळे आज कुठे आहे? ते सगळे आज हर्सुल जेलमध्ये आहे. कुणाच्यामुळे? तुमच्यामुळे, तुमच्या ताकदीमुळे. मग हे नियम आदर्शसाठी लागू आहे तर हेच नियम मलकापूरसाठी का नाही लागू आहे? का त्यांच्या डायरेक्टर्सना अरेस्ट करण्यात येत नाही? फक्त या कारणाने की त्याचे जे चेअरमॅन आहे चैनसुख संचेती, ते भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, म्हणून कुणालाही हात लावायचे नाही. मग दुसरी पतसंस्था, आता आपल्याला एक उदाहरण देतो. अमरावतीची अनुग्रह पतसंस्था दीड हजार कोटी रुपयाचा घोटाळा केली, दीड हजार कोटी. असंच ठेवीदार सुरुवातीला काही नेत्यांनी पत्र दिले तर वरून त्यांना आदेश आला की हे जे डायरेक्टर्स आणि चेअरमॅन आहे हे आपल्या पार्टीला फंडिंग करतं, म्हणून त्यांना कोणी हात लावायचा नाही, त्यांच्या मागे पळायचं नाही. म्हणजे तुम्हाला फक्त पैसे मिळत आहे म्हणून हे गोरगरीब लोकांना सोडून द्यायचं. त्या चैनसुख संचेतीच्या वाढदिवसासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जेव्हा नागपूरला अधिवेशन झालं तर त्याच्या घरी गेले होते सेलिब्रेट करायला.
लाज नाही वाटती? हे गोरगरीब लोक रस्त्यावर उभे आहे, त्यांच्या कष्टाचा पैसा तुम्ही खाऊन बसलेले आहे आणि त्याचा वाढदिवस तुम्ही साजरा करण्यासाठी त्याच्या घरी जाता. दुसरे जे जे पतसंस्था, जे जे बँक्स आहे, त्यांचे डायरेक्टर्सला, त्यांच्या चेअरमॅनला कोणी आश्रय देत आहे, कोणी त्यांचं संरक्षण करत आहे, का त्यांना अरेस्ट होत नाही? पाठवा सगळ्यांना हर्सुल जेलमध्ये. जेव्हा पहिल्यांदा हे प्रकरण आलं होतं तर मी मान काप्याच्या जवळच्या एका माणसाला सांगितलं होतं की त्याला सांग की हे गोरगरिबांचे पैसे परत करा, नाही तर तुझी काय ताकद आहे तू आजपर्यंत दाखवली असेल, पण माझी काय ताकद आहे तुझी बघितली नसेल, तुला दाखवणार मी. आणि ज्याला इतकं मगरूर होता, त्याला असं वाटत होतं की माझा कोण वाकडं करणार, काय करणार माझं. सगळ्या पोलिसांना मी मॅनेज केलं, डीडीआर ऑफिसरचा विकून घेतलं होतं. दुर्दैवाने काही मीडिया प्रतिनिधी नाही. आज जे मीडिया माझ्या बाबतीत लिहितं की आदर्शमुळे इम्तियाज जलील पुन्हा खासदार होणार नाही, आदर्शमुळे नाही, यांचा आशीर्वाद असेल तर मुख्यमंत्रीही होणार नाही. पण मी कधीही घाणेरडी राजनीती केली नाही. ही मुलगी असू द्या, ही मुलगी सीए करत आहे, ऑटो रिक्षा चालवत आहे त्याच्या वडील, कोण देणार? त्या संतोषची आई जेव्हा माझ्याकडे येते आपल्या मुलाला घेऊन आणि ते रडत रडत माझ्या समोर हे व्यथा सांगते की माझे वीस लाख तीस लाख रुपये आदर्श मध्ये आहे, त्याचं ऑपरेशन नाही झालं. तुम्ही फक्त इमॅजिन करा, फक्त तुम्ही विचार करा की एका आईच्या समोर त्याचा मुलगा, त्याचं ऑपरेशन होण्याची खूप आवश्यकता आहे, गरज आहे, नाही केलं ऑपरेशन साडेचार लाख रुपये लागतील. ती कुठून भीक मागणार नाही, तिच्या हक्काचे पैसे आहे. त्या तोतला नावाचा जे ठेवीदार होतं एमजीएम हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो, तिची बायको जेव्हा मी हॉस्पिटलला त्याला बघायला गेलो होतो, ती रडत होती. ती मला सांगत होती की साहेब, दररोज मला हॉस्पिटलवाले सांगता की दहा हजार रुपये जमा करा, वीस हजार रुपये जमा करा. मी तिला घेऊन गेलो ते एमजीएम हॉस्पिटलच्या डीनकडे आणि स्पष्टपणे सांगितलं, आजपासून एक रुपयाही तिच्याकडून तुम्ही घेतलं तर तुमच्या दोन वर्षाचा सगळं चॅरिटी बेडचा हिसाब मी काढेन. त्या दिवशी त्यांनी निर्णय घेतला की आम्ही एक पैसा त्याच्याकडून घेणार नाही. पण झाला काय दुर्दैव की तीन दिवसामध्ये त्या तोतला नावाच्या माणसाचा मृत्यू झाला. मृत्यू झाला. मी पोलीस कमिशनर साहेबांना सांगितलं की साहेब, त्या माणसाचा मृत्यू झाल्यानंतर तुम्ही वीस लाख पेक्षा त्याला चाळीस लाख ही दिले तर तिचे बायकोचा ते पैसे कसल्याही कामाचे नसणार आहे. माणसं मेल्यानंतर आज मी येताना जे काकडे साहेब आहे, हे जरा गप्प बसा, गप्प बसा. पाठवा त्याला परत तिथे उभे राहा ना. काही व्हॉलंटियर्स दिसलं नाही का आपल्याला? इथे गाडी घेऊन येतो, परत वा, हे तिथे उभे राहा. मी आता येताना काही जानकारी घेऊन आलो. आदर्श पतसंस्थेच्या बाबतीत अठरा प्रॉपर्टीज त्यांनी अठरा प्रॉपर्टीज त्यांनी लिलावासाठी टाकली होती. यांचे जे दोन मोठे प्रॉपर्टीज आहे, जे एक हा मंगल कार्यालय आणि एक अस्पताल मोठी प्रॉपर्टीज आहे. त्यांच्या काही आठ साडेआठ कोटी रुपयेचा भाव येणार आहे, त्यांनी जे निश्चय केलेला आहे.
ते रेडी रेकनर रेट प्रमाणे. आता एकदा त्याचा लिलाव करण्यात आला, कोणी आले नाही. दुसऱ्यांदा करण्यात आलं, कोणी आले नाही. आता तिसऱ्यांदा जेव्हा हे करण्यात आलेलं आहे आदर्शच्या बाबतीत, त्याच्या दोन प्रॉपर्टीज ज्या आहे, एक शिवनाची प्रॉपर्टी आहे आणि सिल्लोडचे सिल्लोडची दोन गाडे आहे. हे दोघं प्रॉपर्टीज मिळून एक कोटी रुपये आलेले आहेत त्यांच्याकडे. मग मी त्यांना विचारलं की तुम्ही रिकव्हरी किती केली आतापर्यंत, या नऊ दहा महिन्यामध्ये तुम्ही रिकव्हरी किती केली? तर कमीत कमी त्यांचं म्हणणं होतं की दीड कोटी आम्ही केली होती, पण सगळं खर्च करून आमच्याकडे एक कोटी रुपये आहे. याचा अर्थ हे आहे की दोन कोटी रुपये त्यांच्याकडे आलेले आहे. आता जे दोन दोन मोठी प्रॉपर्टीज आहे, ते मंगल कार्यालय आणि हॉस्पिटल, ते तीनदा त्याचं ऑक्शन करूनही कोणी आले नाही. आता नियमाप्रमाणे कोणताही ऑक्शन करायचं असेल तर तीन टेंडर्स येणं बंधनकारक असतं. तीन लोकांनी आपला इंटरेस्ट दाखवायला पाहिजे, ते टेंडर भरायला पाहिजे, ते नियम आहे. आता तीन वेळा जेव्हा कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही, आता पुन्हा ते प्रॉपर्टी टाकण्यात आलेली आहे आणि आता एका माणसानेही एकही टेंडर आला तर ते त्यांना देण्यात येईल. म्हणजे आठ नऊ कोटी रुपये जे मंगल कार्यालय आणि हॉस्पिटल कडून, आणि समजा तेही नाही आले तर आम्ही आज विभागीय आयुक्त साहेबांना हे सांगणार आहे की हे दोन प्रॉपर्टीज तुम्ही सहकार क्षेत्राला सांगा, आदेश द्या की तुमच्या नावाने ट्रान्सफर करा आणि ते पैसे यांना परत द्या. आणि जे अठरा प्रॉपर्टीज ऑक्शनसाठी टाकण्यात आले होते त्याच्यापैकी दोन प्रॉपर्टीज शिवना आणि सिल्लोडचे गेलेले आहे, एक कोटी रुपया त्याच्यातून आलेला आहे. आणि बाकी सोळा प्रॉपर्टीज जे आहे त्याच्यासाठी एक्सटेन्शन देण्यात आलेला आहे आठ फेब्रुवारी पर्यंत. आठ फेब्रुवारी पर्यंत त्याच्या उरलेली जे प्रॉपर्टीज आहे सोळा प्रॉपर्टीज, त्या प्रॉपर्टीज आठ तारखेपर्यंत कोणीही ऑक्शन मध्ये भाग घेऊ शकतं. अजंठाचेही काही लोक आलेले आहे. बघा.